हलशी कलमेश्वर मंदिर डागडुजी पूर्णत्वाकडे. हलशी कदंबकालीन हलशी येथील शेकडो पौराणिक मंदिरापैकी चार मंदिरे केंद्र सरकारने आपल्या ताब्यात घेतली आहेत. श्री नृसिंह, वराह, रामेश्वर, सुवर्णेश्वर, कलमेश्वर अशी चार मंदिरे आहेत. पुरातन विभागामार्फत टप्प्याटप्प्याने मंदिरांची डागडुजी केली जात आहे. गेल्या सहा महिन्यापासून कलमेश्वर मंदिराचे काम सुरू असून आता ते अंतिम टप्प्यात आलं आहे. मंदिराच्या चारी बाजूनी असणाऱ्या पायऱ्या व काही दगड निखळले होते, त्यामुळे सभामंडपच निखळलं होतं. मंदिराची पूर्ववत बांधणी करण्यात येत आहे. हे मंदिर कदंबकालीन शिल्पकलेचा आविष्कृत नमुना असल्याने पर्यटकांचा नेहमी येथे ओढा असतो. काळीदेव स्वामींचे हे मंदिर गावच्या मध्यभागी उत्तरेला विसावलं आहे. याला हुडा असे संबोधले जाते. मंदिराची विभागणी तीन दालनात झालेली असून गाभारा, देवळी आणि उघडा सभामंडप अशी तीन दालने आहेत. गाभाऱ्यातील ईश्वरलिंगाकडे देवळीतील नंदी टक लावून शांत बसला आहे. सभामंडपात उघडे नक्षीदार खांब उभे असून नंदीला पूर्व व उत्तरायण खांबांची सावली मिळते. गाभाऱ्याच्या उंबरठ्यावर गज, कमळ व देवडीच्या फरशीवरील लता लक्ष वेधून घेते. या मंदिराला कळस नसला तरी बांधणी उत्तम आहे. देवडीच्या दक्षिण कोनाड्यात साडेचार ते दीड फुटाचे शिल्प मनोहरी आहे. देवदेवतांच्या नऊ शिल्पांनी सजलेली शिळा पाचव्या सहाव्या शतकातील कलेचा नमुनाच आहे. शिल्पातील प्रत्येक मूर्ती चतुर्भुज असून अलंकारांनी सजलेली आहे. डोकीवर किरीट, हाती आयुधे तर पायात त्यांची वाहने सेवेला हजर आहेत. या पाषाणात ईश्वर, पार्वती, ब्रह्मा, सरस्वती, श्री महालक्ष्मी, महागौरी, कात्यायनी, विघ्नहर्ता या मूर्ती आहेत. देवडीच्या दर्शनी भिंतीला एका बाजूला श्री वक्रतुंडाची कोरीव रेखीव मूर्ती तर दुसऱ्या बाजूला नागमूर्ती आहे. प्रमुख मंडपाची उभी अर्धवट भिंत म्हणजे बैठी आसन व्यवस्थाच आहे. या भिंतीच्या बाहेरील बाजूने कमळ पुष्पांनी कोरीव वेल साऱ्यांनाच अचंबित करते. मंदिरात जाण्यासाठी पूर्व, दक्षिण व उत्तर असे तीन दरवाजे आहेत. मंदिराला दोन स्मृतिशिळा व गजाकृती शिळा हे येथील प्रमुख वैशिष्ट्य आहे. हे मंदिर साधारणतः चारशे ते सहाशे फूट लांबी व रुंदीचे आयताकार असून सपाट व खोलगट परिसरात विसावलं आहे.
मंदिराभोवती पंधरा ते वीस फूट उंच मजबूत भिंती मातीची भिंत असून बांधाच्या तळाशी दगडांचा वापर करण्यात आलाय. भिंतीला लागूनच कमळ तलाव असून पूजेसाठी या जलतीर्थाचा वापर होत असतो. याच परिसरात कदंबाचा राजवाडा होता असे इतिहास सांगत असला तरी परिसरात नक्षीदार दगड वगळल्यास कोणत्याच इमारतीचे अवशेष दिसत नाहीत. त्यामुळे येथे उत्खननाची नितांत गरज आहे. Hirkani News करिता कर्नाटक संपादक बबन जामदार, मानकापूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.